जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आला आहे. मतदारांच्या घरोघरी जाऊन गाठीभेटी घेऊन मतदारांना मतदान करण्याचं आवाहन शिवसेना उबाठा पक्षाचे कार्यकर्ते करत आहेत. कुडाळ तालुक्यातील अत्यंत प्रतिष्ठेची लढत पाहायला मिळते ती म्हणजे पावशी जिल्हा परिषद मतदारसंघात. पावशी मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार अमरसेन सावंत यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. आज प्रचाराच्या शेवटच्या दिवशी अमरसेन सावंत यांनी डिगस येथील गगनगिरी महाराजांच्या मठात दत्त महाराज आणि गगनगिरी महाराजांचं दर्शन घेत प्रचाराला सुरुवात केली. तर घरोघरी प्रचार करण्यावर अमरसेन सावंत यांनी भर दिला आहे. तर कार्यकर्त्यांनी आपल्या कामाचा माणूस असलेल्या अमरसेन सावंत यांनाच मतदान करून पुन्हा जिल्हा परिषदेत पाठवूया अशी भावनिक साथ कार्यकर्ते मतदारांना घालत आहेत.
पावशी जिल्हा परिषद मतदारसंघात आमचे डिगस गावचे नेते सन्माननीय श्री अमरसेनजी सावंत जिल्हा परिषद उमेदवार म्हणून उभे आहेत. त्याचप्रमाणे डिगस पंचायत समिती मतदारसंघात अनावगावचे माजी सरपंच नारायण उर्फ आपा मांजरेकर हे उभे आहेत. दोघेही उमेदवार हे सर्वसामान्य उमेदवार आहेत. दोघेही उमेदवार हे लोकांच्या वेळगायला मदत करणारे उमेदवार आहेत. दोघेही उमेदवार हे जनसामान्यांच्या संपर्कात असणारे उमेदवार आहेत. त्यामुळे आम्ही ठरवलंय की सर्वसामान्यांचे नेते, सर्वसामान्यांसाठी जगणारे अशा नेत्यांना आम्हाला यावेळी मतदान करायचं आहे.
अमरसेन पुष्पसेन सावंत हे उद्धव स- बाळासाहेब ठाकरे या पक्षातून मशाल चिन्हावर जिल्हा परिषद निवडणूक लढवत आहेत. तसेच आप्पा नारायण मांजरेकर हे अ, मशाल चिन्हावर निवड अ, पंचायत समितीला निवडणूक लढवत आहेत आणि ह्या व्यक्ती दोन्ही जनसंपर्काच्या व्यक्ती आहेत आणि त्यावेळी आम्हीही निर्धार केला आहे आणि तुम्हीही निर्धार करा आणि मशाल चिन्हावर बटन दाबून त्यांना भरघोस मतांनी विजयी करा.
अमरसेन पुष्पसेन सावंत हे गेली तीस पस्तीस वर्षे आम्ही त्यांच्याबरोबर संपर्कात आहोत. सर्वसामान्यांच्या वेळेला प्रसंगाला धावून जाणारी व्यक्ती, अहोरात्र केव्हाही प्रसंग येऊ देत, अमरसेन हाक दिली की प्रत्येकाच्या अडचणीला येणारा माणूस आहे आणि ते या पावशी मतदारसंघातून जिल्हा परिषद उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने मशाल या चिन्हावर निवडणूक लढवित आहेत. आम्ही सर्वांनीच निर्धार केला आहे की त्यांना प्रचंड मताने आम्ही निवडून देणारच आहोत. तुम्ही सुद्धा निर्धार करा आणि त्यांना मशाल या चिन्हाला मत देऊन त्यांना प्रचंड मताने निवडून द्या.
अमरसेन सावंत हे रात्री अपरात्री प्रत्येकाच्या वेळाप्रसंगाला उपयोगी पडणारे माणूस आहेत. तसेच आपा मांजरेकर सुद्धा हे रात्री अपरात्री लोकांच्या वेळाप्रसंगाला धावून येणारे कधीही पण उमेदवार आहेत. तरी आपण आपलं मत हे मशाल या चिन्हाला देऊन त्यांना भरघोस मताने विजयी करूया.